आज म्हाळादेवी या ठिकाणी ग्रामसुरक्षा दल स्थापन करण्यासाठी विशेष ग्रामसभा या ठिकाणी बोलवण्यात आली आणि त्या ग्रामसभेमध्ये 11 जणांची अधिकृतरित्या ग्रामसुरक्षा दलाची स्थापना केली व काही निमंत्रित म्हणून सुद्धा काही तरुणांचे, काही ग्रामस्थांचे या ठिकाणी नावं घेण्यात आले. आणि लगेचच ग्रामसभेत निर्णय झाला की लगेच ज्या ज्या ठिकाणी अवैध दारू व्यवसाय करणारे, विक्री करणारे, की त्यांच्या घरावर लगेच धडक मोर्चा या ठिकाणी काढूया. आणि ग्रामसभा संपल्या संपल्या ग्रामसभेला उपस्थित असणारे सर्व ग्रामस्थ, महिला या ठिकाणी कारवाडी या ठिकाणी बाळासाहेब हासे यांच्या घरावर आले. त्या ठिकाणी आम्ही पेट्रोलिंग केलं, पण कोणत्याही प्रकारची दारू बाटली या ठिकाणी आम्हाला सापडली नाही. परंतु अनेक वेळा निदर्शन झालं की बाळासाहेब या ठिकाणी देशी दारू अवैधरित्या या ठिकाणी विकतात आणि त्यामुळे गावातील तरुण असतील, ग्रामस्थ असतील, हे व्यसनाधीन जाण्याचं प्रमाण या ठिकाणी जास्त वाढत चाललं आहे. आणि भविष्यामध्ये गावाला त्याचा तोटा हा सामाजिक विकास असेल, गावाचा विकास असेल, या ठिकाणी खंडेश्वराचं मोठं कुलदैवत आहे, हे आध्यात्मिक मोठं क्षेत्र आहे. ह्या क्षेत्राच्या ठिकाणी जर अशा प्रकारचे अवैध धंदे होत असतील तर ते आपल्या गावाला कलंक आहे, आपल्या गावाची बदनामी या ठिकाणी तालुक्यामध्ये होते. म्हणून निर्णय घेतला की बाळासाहेब असेल, ठाकरवाडीतला जो काळू उघडे तोही अनेक वर्षापासून या ठिकाणी दारू व्यवसाय, आम्ही त्या ठिकाणी तिथे जाणार आहोत. आणि दारू विक्रीमुळे 6 तरुण या गावातले मृत्युमुखी पडलेले आहेत. मी अनेक दशक्रियामध्ये सुद्धा गावामध्ये सांगितलंय की दारूमुळं आपल्या गावातील कमी वयातले तरुण या ठिकाणी अक्षरशः मृत झालेले आहेत, तरी सुद्धा कोणाचे डोळे उघडे ना. मग शेवटी आज निर्णय घेतला की ठीक आहे, वाईट व्हायची वेळ आली तरी गावासाठी चांगल्यासाठी वाईट होण्याची जरी वेळ आली तर आपण वाईट होऊया असं सगळ्यांना मी सांगितलं आणि सर्व ग्रामस्थ त्याला प्रतिसाद देत या ठिकाणी आलेले आहेत. भविष्यामध्ये बाळासाहेबांना विनंती आहे, जर आपण दारू विकली, सगळ्या गोष्टीचे कायदेशीर कारवाई असतील, ग्रामपंचायतच्या सुविधा असतील, गावच्या शासकीय सुविधा असतील, त्या आज आम्ही ग्रामस्थांचा ठराव घेतला की त्या स्थगित आणि थांबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचा विचार करून भविष्यामध्ये तुम्हाला जर काही व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही ग्रामपंचायतीमध्ये या. अनेक कुक्कुटपालन असेल, शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, असे अनेक व्यवसाय तुम्ही करू शकता आणि तुमचा उदरनिर्वाह भागू शकता. विनंती आहे की गावाला वाचवण्यासाठी तुम्ही सहकार्य करावं अशी मी विनंती करतो. आणि पुन्हा एकदा ग्राम सुरक्षा दल आणि ग्रामस्थांनी इथं न थांबता त्याचं सातत्य पाठपुरावा या ठिकाणी आपण ठेवला, कारण दारू जर बंद करायची असेल, आज आलो पुढे 4 दिवस आपण 15 दिवस आलो नाही तरी दारू विक्री करणारा तो दारू विक्रीशिवाय राहत नाही. असे अनेक उदाहरणं आपल्याला गावोगाव पाहायला मिळतात. म्हणून याच्यामध्ये सातत्य राहिलं पाहिजे, याचं पेट्रोलिंग झालं पाहिजे. म्हणून ग्राम संरक्षण दल समिती असेल, ग्रामस्थ असतील, यांनी 4 दिवसांनी 8 दिवसांनी या ठिकाणी पेट्रोलिंग केलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी आपल्या लक्षात आलं त्या ठिकाणी धाड धाड टाकून पोलिसांना बोलून त्यांच्या ताब्यात या ठिकाणी दिलं पाहिजे, अशी विनंती करतो आणि सर्व ग्रामस्थांचे मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
तिकडे जाऊ ना आता.